गरमागरम चविष्ट कोलीम आणि हटलाची भाजी तयार. बघा अगदी मस्त झाली आहे. नमस्कार, आज मी तुम्हाला कोलीम टाकून हटलाची भाजी करून दाखवणार आहे. आपण मे महिन्यात कसं फणस खातो आणि बिया टाकून देतो, पण ते टाकून नाही द्यायचे बिया, आपण ते स्वच्छ धुवून ना असे सुकवून ठेवायचे बिया, म्हणजे राहतात पण चांगले. आणि पावसात आपल्याला हे बिया उपयोगी येतात मग. आणि पावसात आपण हे वेगवेगळ्या प्रकारचे कोलीम टाकून, सुकट टाकून किंवा व्हेजसाठी पण तुम्ही ना नुसते हटलाची भाजी केलात ना तरी पण चालेल, चविष्ट लागते अगदी रुचकर. काय हवे हां, अशीच मी आज तुम्हाला ही कोलीम टाकून हटलाची भाजी बनवून दाखवते.
मस्त लागते खायला.
त्यासाठी साहित्य बघूया. हे बघा, इथे मी फणसाच्या बिया घेतलेत आहेत. हे बघा असे असतात. आम्ही कसं ह्याला हटला बोलतो, काही ठिकाणी कसं आटला वगैरे असं बोलतात, काही काही ठिकाणी वेगवेगळे शब्द बोलतात, पण आम्ही इथे फणसाच्या बियांना ह्या हटला बोलतो.
हां.
हे बघा, आणि कोलीम घेतला आहे म्हणजे सुका जवला घेतला इथे. त्यासाठी मी इथे तीन असे कांदे घेतले आहेत कापून, असा बारीक चौकोनी कापायचा कांदा. एक टोमॅटो घेतलाय बारीक कापून, दहा एक पाकळ्या ना अशा लसणीच्या घेतल्या आहेत, सालं काढून अशी बारीक चेचून घ्यायची. हा, कधीच तुम्ही भाजी वगैरे बनवत असाल ना की लसूण अशी चांगली चेचून घ्यायची, म्हणजे का सगळ्या भाजीत वगैरे चांगली मिक्स होते. काय हवे हां, ओलं खोबरं घेतलंय खोवलेलं, लाल मसाला, हळद, गरम मसाला, कोथिंबीर, मीठ, कोकम घेतलाय, तेल आणि पाणी, एवढं साहित्य आहे.
हां, आणि भाकरी बरोबर खायला भारी लागते.
ह्या घरगुती साहित्यात तुम्हाला मी चविष्ट अशी भाजी करून दाखवते हटलाची. आता आपण हटला चेचून घेऊया. हे बघा, आपण ना हटला चेचताना लादीवर कसे सरतात ना, म्हणून असा कॉटनचा कापड वगैरे घ्यायचा आणि असे हटला चेचायचे आणि आपल्याला साली काढायची आहे. हे बघा, या बियांचे कसे सालं आपणच येतात, चेचलात ना की सालं निघतात. आणि असे दोन तुकडे करायचे असे. बघा होतात मग ते जास्त चेचलेत ना की मग तुकडे पण होतात असे आपले.
होय, चिरायची वगैरे गरज लागत नाही.
हां नाही. आणि कोलीम पण आपल्याला स्वच्छ गरम पाण्यांना धुवून घ्यायचा दोन तीन वेळा चांगला. इथे मी या हटला चेचून अशा साली काढून घेतलेत आहेत आणि धुवून पण घेतलेत आहेत बघा. आणि हा कोलीम पण मी इथे धुवून स्वच्छ घेतलाय. आता आपण भाजी फोडणीला देऊया. आता आपण ह्याच्यात तेल ओतायचं आहे.
तेल तापलंय, आता आपल्याला ह्याच्यात ना लसूण टाकायची आहे. ही बघा लसूण बघा कशी अशी चेचून घेतली आहे चांगली सालं काढून. काय हवे?
हा, आणि जरा जास्त टाकायची, चव खूप छान लागते.
हा, लसूण टाकली की आता आपल्याला ह्याच्यात कांदा टाकायचा आहे आणि हा कांदा आपल्याला चांगला असा नरम करून घ्यायचा. थोडा कांदा नरम झाला ना की आता आपल्याला ह्याच्यात टोमॅटो टाकायचा आहे बघा. म्हणजे कसं मग कांदा आणि टोमॅटो मग एकदम नरम होतो चांगला. आपण टोमॅटो टाकतो ह्याच्यात, पण कसं टोमॅटो टाकलं तरी हा कोलीम म्हणजे माशाचा प्रकार आहे ना, म्हणून दोन आपल्याला कोकमं टाकायचीच आहे. काय हवे?
होय, कोकम हवंच.
हा, कढई पण अशी जाडबुडाची घेतली ना, अशी जाडशी, की अशा वाफेवरच्या किंवा असे परतायला बिरतायला चांगले भाज्या होतात नाही हवे?
होय, आणि करपत पण नाही.
हा, करपत पण नाही. कांदा टोमॅटो नरम झाला की गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात हे मसाले टाकायचे. गरम मसाला, हळद, घरगुती आमचा लाल मसाला, आणि हे मसाले ना चांगले असे परतून घ्यायचे, गॅस कमी करून, करपणार नाही अशी आपण काळजी घ्यायची. हे बघा, हे खोवलेलं ओलं खोबरं टाकायचं आणि ते खोबरं पण परतून घ्यायचं असं. आणि आता आपल्याला ह्याच्यात हे हटला टाकायचे आहेत, कोलीम टाकायचं आहे. की आता आपल्याला ह्याच्यात कोथिंबीर टाकायची, थोडी टाकायची, थोडी आपण नंतर टाकूया वरनं. हा, आणि दोन तीन अशी कोकम टाकायची आहेत. ही बघा चव चांगली लागते. आणि चवीपुरतं मीठ. बघा किती सुंदर दिसतंय व्हायच्या आधीच. काय हवे?
मस्त दिसते.
चांगले असे परतून घ्यायचे. हे बघा, अशीच भाजी तुम्ही न कोलीम टाकता पण तुम्ही बनवू शकता. हा, कोलीम नाही टाकायचा आणि हीच पद्धत आणि हटला टाकून बनवायची. काय हवे?
होय, अशी जी आईन कांदा खोबरं वगैरे टाकून बनवले ना तशीच बनवायची.
हा, तशीच बनवायची, फक्त कोलीम नाही टाकायचा तुम्ही व्हेजसाठी. आणि आता आपल्या ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. हे बघा, शिजण्यापुरतं पाणी ओतायचं. हटला काय लगेच शिजतात. बघा किती भारी लागते हा ही भाजी.
मग त्या कोळींची चव आहे ना, त्या हाटलाना पण लागते, त्यामुळे मस्त लागते खायला ते.
हा, खायला चविष्ट अगदी. हे बघा, गॅस वाढवायचा आणि झाकण ठेवायचा आणि कड काढून घ्यायचा.
भाजीला बघा कड आलाय. परत एकदा भाजी आपण अशी ढवळून घ्यायची. सुगंध अगदी भारी येतोय काय बे.
मस्त येतोय. होय.
आणि गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि भाजी चांगली परत झाकण ठेवायचं आणि भाजी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची. आपण एकदाच नाही भाजी बघायला जायची, दोन मिनिटात आपण मध्ये मध्ये असं बघायची भाजी शिजली आहे काय. हा कशी दिसते आहे बघा भारी, सुगंध पण अगदी भारी येतोय काय बे.
मस्त. होय.
अशी बघायची भाजी बघा. आणि गॅस कमी करूनच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे हटला कशी शिजायला पाहिजे ना म्हणून. परत एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि भाजी चांगली शिजवून घ्यायची हटला. तुम्हाला मी किती प्रकार दाखवलेले आहेत करून, सुकटाचे सुकी सुकटं वगैरे घालून दाखवलेले आहेत, बांगडे बांगड्याच खाऱ्या बांगड्याचं कालवण करून दाखवलं आहे, करंदीचं कालवण कसं करायचं आहे ते पण करून दाखवलं आहे तुम्हाला. ह्या पावसात ना तुम्ही वेगवेगळे प्रकार ना नॉनव्हेजच्या दिवसात तुम्ही हे प्रकार करून बघा. गरमागरम चविष्ट कोलीम आणि हटलाची भाजी तयार. बघा अगदी मस्त झाली आहे. एवढीच आपल्याला पातळ अशी ठेवायची आहे, अगदी पातळ नाही ठेवायची आहे, म्हणजे हटला वेगळा पाणी वेगळं असं व्हायला नको आहे. अशी आपल्याला रसरशीत भाजी करायची आहे बघा.
अशी जरा ओलसर असली ना की खायला भारी वाटते चपाती बरोबर, भाकरी बरोबर.
हां मस्त लागते.
पूर्ण सुक्की पण नाही करायची.
हे बघा अशी ओलसर ठेवायची, अगदी सुटसुटीत. बघा कशी मस्त झाली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पावसात हे वेगवेगळे प्रकार तुम्ही करून बघा.